धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर वन विभागाच्या हद्दीतील शेवडीपाडा गावात एका 1.5 वर्षाच्या बिबट्या विहिरीत पडल्याने चांगलीच धांदल उडाली होती. मात्र वन विभागाच्या पथकाने तातडीने केलेल्या बचाव कार्यामुळे बिबट्याचा जीव वाचला आणि गावकऱ्यांनीही सुटकेचा श्वास घेतला. सकाळी विहिरीजवळून जात असताना दिगंबर गांगुर्डे यांना बिबट्याच्या मोठ्या किंकाळ्या ऐकू आल्या. त्यांनी सरपंचांना माहिती दिल्यावर सर्वांनी पाहणी केली आणि बिबट्या विहिरीत पडल्याचे समजले. त्यानंतर तातडीने वन विभागाला कळविण्यात आले. बिबट्याला पाहण्यासाठी घटनास्थळी लोकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. माहिती मिळताच RFO Omkar Thackeray यांच्या नेतृत्वाखाली वन विभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली. यात वनपाल RV Chaure, वनपाल दयाराम सोनावणे, वनपाल संदीप मंडलिक, मेजर अनिल घरटे, अमोल पवार, देवा देसाई, वरुण माळी, गुलाब बारीस, वनसेवक बाजीराव पवार, उज्जैन चौधरी व वन्यजीव संरक्षण संस्थेचे सलीम पटेल व त्यांचे सहकारी यांनी मोलाची कामगिरी बजावली. त्यांनी जेसीबीच्या मदतीने पिंजरा विहिरीत उतरवला. काही मिनिटातच बिबट्या पिंजऱ्यात शिरला आणि त्याला सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. या यशस्वी बचाव कार्यामुळे बिबट्याचे प्राण वाचले असून वन विभागाच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.